हॅलो फ्रेंड, कशा सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर आत्ता ना मी सायंकाळचं म्हणजे संध्याकाळचं जे काही रुटीन असतं म्हणजे माझं स्वयंपाकघर वगैरे तुम्ही कसं ठेवता तुमचं, तर मी कसं ठेवते ते मी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही जर का कोणी माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि सोबतच शेजारची घंटीही दाबायला विसरू नका, कारण ना मी जेव्हा केव्हा व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन मिळून जातील. तर फ्रेंड्स, चला तर आता माझं संध्याकाळचं मी स्वयंपाकघर कसं आवरून ठेवते ते तुम्हाला दाखवते. तर आता इथे माझे दुपारचे भांडे वगैरे होते ते जाळीतून सर्वात आधी तर बाहेर काढले. बाहेर काढल्याच्या नंतर पुसून वगैरे घेतले आणि आता मी लावून घेते हे भांडे वगैरे. तर आणि राहिलेलं जे काय जेवण राहिलेलं होतं म्हणजे फार काय मी असं बनवत नाही जास्तीचं, पण जे काय एक अर्धी पोळी राहते किंवा भाकरी राहते तर ती मी त्या ब्ल्यू डब्यामध्ये काढलेली आहे. आणि आता तो डब्बा मी एका साईडला ठेवून देते आणि हा चॉपिंग बोर्डसुद्धा एका साईडला ठेवून देते, म्हणजे मग आपल्याला किचन ओटा रिकामं होईल. हो, आणि तुम्ही म्हणाल की आज किचनवरती गॅसच दिसत नाही आहे, तर गॅससोबत काय झालं ना ते मी तुम्हाला सांगते आणि जी मी चूक केली आहे ती तुमच्यासोबत शेअर करते. कारण तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही बऱ्याचदा पाहिलं असेल की मला ना खूप अशी सवय आहे की गॅसला जसं आपण भांडे घासतो तसंच मी घासत असते. तर तसं काय तुम्ही काय करू नका, कारण ना माझे खूप त्याच्यामुळं गॅसचं नुकसान झालेलं आहे. तर आता इथे मी ना हे करते, तुम्हाला सांगते की कसं कशामुळं झालं. तर पाणी जाऊन जाऊन ना त्या गॅसचं जे छिद्र असतं ना, तर त्या छिद्रामध्ये असं थोडंसं कसं म्हणजे थोडीशी घाण जाऊन बसली होती, फोडणीचं वगैरे तेलकट आणि प्लस हे विम जेलचं वगैरे पाणी वगैरे गेल्यामुळं तर पूर्ण असं हे झालं होतं, एकदमच गॅस असा स्लो चालत होता. म्हणून मग आम्ही काय केलं, गॅसला खाली घेतलं आणि पातळ अशी सुई, एकदम पातळ असते बघा, त्या सुईनी ती सुई घेतली आणि आपल्या गॅसला जे गॅस बाहेर निघतो ना तिथे होल असतं बघा छोटूसं एकदम, तर त्या छोटूशा होलामध्ये आम्ही त्या सुईला टाकलं. तर खूप असं म्हणजे अक्षरशः ती सुई सुद्धा जात नव्हती, एवढं म्हणजे ते त्यामध्ये घाण अडकलेली होती. तर मग तसंच ह्यांनी माझ्या मिस्टरांनी केलेलं आहे की ते सुई वगैरे त्याच्यामध्ये टाकली एक दोन वेळा, तर सगळी घाण वगैरे निघून गेली. तर आत्ता गॅस म्हणजे माझा छान चालत आहे, म्हणूनच मग तो गॅस खाली ते बघत होते ते हे सुई टाकून, तर त्यामुळे मग गॅस खाली घेतला होता. तर आता माझे इथं भांडे वगैरे घासून झालेले आहेत. हो, आणि मी जे काय सांगितलेलं आहे ना, जे की आम्ही जे ट्राय केलं आहे घरी आम्ही दोघांनी मिळून, तर ते जर का तुम्हाला जमत असेल तरच तुम्ही ते ट्राय करा. अदरवाईज तुम्ही गॅसवाल्याला बोलून घ्या आणि गॅस रिपेरिंगवाला जो येतो ना त्याला बोलून घ्या. म्हणजे मग कसं तुम्हालाही प्रॉब्लेम नको पुढे, आणि हे रिस्क काम असतं ना, म्हणून मग जे काम ज्यांनी करायचं त्याला म्हणजे जमत असेल तर तुम्ही करूच शकता, पण नसेल जमत तर नका करू, गॅस रिपेरिंगवाल्यालाच बोलून घ्या. तर इथं मुलांना बोलत बोलत माझं चाललेलं आहे भांडे घासायचं. आणि ही तेलाची कॅटली खूप दिवस झाला असं चाललं होतं की घासूयात घासूयात, तर काय माझं घासणंच होत नव्हतं. मग आज म्हणलं चला वेळ आहे, लवकर झालं आहे आपलं, तर करून घ्यावं हे. तर छान असं म्हणजे मी घासून वगैरे घेतलं. आणि हो, मी पुढे आता छान छान असे व्हिडिओ नाही का म्हणजे क्लिनिंगचे, बाहेरचे किचन क्लिनिंगचे किंवा हॉलमध्ये क्लिनिंगचे, ऑर्गनायझेशनचे असे व्हिडिओ टाकणार आहे. तर प्लीज तुम्ही सपोर्ट करा आणि आपल्या चॅनलला म्हणजे बरेच तसं तर झालेलं आहे. आता मी सारखं सारखंच म्हणते की चॅनल नवीन आहे, तर हे सुद्धा म्हणायला बरे नाही वाटत. तर प्लीज सपोर्ट करा चॅनलला, कारण तुम्ही सपोर्ट केला तरच मी काय पुढे काय अजून काही नवीन ट्राय करण्याचा विचार करू शकते. आणि आता इथलं सामान वगैरे उचलून घेते किचनवरचं आणि सगळं काही असं व्यवस्थित साफ करून घेते, कारण खूपच असं तेलकट वगैरे होतं का. कारण काय होतं ना की माझ्या किचनची जी खिडकी आहे ना, तर किचन ह्या बाजूला पडतो असा आणि खिडकी ह्या साईडला, म्हणजे जसं की तुम्हाला दिसतच आहे, जे माझे डब्बे वगैरे मांडलेले आहेत ना त्या बाजूला खिडकी पडते आणि ह्या बाजूला किचन. तर मग त्यामुळं मग फोडणी वगैरे दिली की सगळंच म्हणजे तिथं किचनच्या ह्याच्यावर उडून जातं. तर म्हणजे तसं तर मी नेहमीच असं म्हणजे हातोहात सगळ्या गोष्टी करून घ्यायचा प्रयत्न तर करतेच, पण तरी काय काय वेळेस राहून जातं. तर ते आता मी म्हटलं आता चला आता आहे वेळ तर करूयात म्हणून करायला घेतलं. आणि व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून सांगायलाही विसरू नका बरं का. तर चला आता इथं सगळं काय किचन आवरून घेतलेलं आहे. छान असं आता कोरड्या कपड्यांनी पुसून घेते मी आणि सगळं पुसून वगैरे झालं. आणि मग बघा मी गॅसला थोडंसं का असं घासल्यासारखं केलं, स्क्रब केल्यासारखं, आणि नंतर मग कोरड्या फडक्यानेच असं पुसून पुसून घेतलेलं आहे. तर आता मी ट्राय करते की गॅससाठी एखादा स्प्रे वगैरे म्हणजे आपण घरीच करू शकतो असा स्प्रे, तर ट्राय करत आहे. तर जर का मी ते केला ट्राय तर मी तुम्हाला नक्कीच तो व्हिडिओमध्ये शेअर करेल.
तर आता इथं कोरड्या फडक्याने घेते मी पुसून. आणि हे सुद्धा म्हटलं फोडणी वगैरे दिली की लगेचच त्याच्यावर उडतं, म्हणून मग म्हटलं चला आता इथं मी व्यवस्थित जागच्या जागी ठेवून घेते. आणि हे चमचे वगैरे आणि हे झाडसुद्धा ठेवून घेते. तर कॅटली वगैरे पुसून घेते आणि तिच्यातलं तेल थोडंसंच होतं म्हणून मी एका बाउलमध्ये काढलं होतं. तर बाउलमधलं तेलसुद्धा मी वतून घेतलेलं आहे. आणि आता मी काल तुमच्यासोबत बघा व्हिडिओ शेअर केला होता की आंब्याचा रस, तेव्हा मी आंबे घेऊन आले होते आणि ॲक्च्युली मी विसरलेच ते त्या कॅरी बॅगमधून काढायचं. तर आता आणि ते विसरल्यामुळं मग त्याला काळे डाग वगैरे पडलेले आहेत. तर आता इथं मी आंबे काढले, धुवून पुसून घेतले आणि ठेवून दिले. तर टोमॅटो वगैरे घेऊन आले होते मी भाजीला वगैरे, मिरच्या, वांगे वगैरे, भरतासाठी वांगं आणलं होतं मी. तर आता इथं ते सगळं धुवून घेतलं आणि छान असं मी जरा आता त्यातलं पाणी वगैरे वितळू देते आणि नंतर तर ही बॉटल वगैरे देते ठेवून. आणि हे सुद्धा आंब्याचा ट्रे, हे मी ना ह्याच्यामधून घेतलं होतं रिलायन्स मार्टमधून, ते आंबे जे ठेवलेले आहे ना ती टोपली. तर ही बघा मी अशी इथे डेकोरेट केलेली आहे. फायनली माझं संध्याकाळचं मी कसं किचन आवरते तेच तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. कसं वाटतंय ते कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतच शेजारची घंटी दाबायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी.